मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर तुम्हालाही असे प्रश्न पडले असतील, बँकेत जॉईंट अकाउंट असेल तर चालेल का, बँकेतील खाते वडिलांच्या नावावर असेल तर चालेल का, नेमकं वय किती पाहिजे, स्वतःचे किंवा लग्न झालं असेल तर कोणाचे कागदपत्र द्यायचे, उत्पन्नाचं काय, चारचाकी गाडी असेल तर काय, तर याबाबत शासनामार्फत एकदम स्पष्ट आणि ठळक सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत, ज्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घेता येणार आहेत. म्हणूनच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या आणि इतर योजनेबाबतचे महत्त्वपूर्ण अपडेट्स लगेच बघता येतील. नमस्कार मित्रांनो, योजना सुरू झाल्यापासून अनेक कमेंट, अनेक प्रश्न समोर आलेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे निकष जाहीर करण्यात आले असून योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलेचे बँकेत बचत खाते असणे आवश्यक आहे, ही स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. म्हणजे ज्या महिलांना योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्या पात्र महिलांचे स्वतःचे बँकेत खाते असणं गरजेचं आहे. वय किती असावं याबाबतही स्पष्ट सूचना आल्या आहेत. महिलेचे कमीत कमी वय हे एकवीस वर्ष पूर्ण आणि जास्तीत जास्त वय हे पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत इतके असणार आहे. याच वयोगटातील महिलांना अर्ज करता येईल. महत्त्वाची अट म्हणजे जर महिन्याला एक हजार पाचशे रुपये याप्रमाणे अठरा हजार रुपये इतका लाभ महिलांना घ्यायचा असेल तर महिलेच्या पूर्ण कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त असेल त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, कागदपत्रांबाबत सुद्धा अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, पण आता नवीन सूचना व्यवस्थित समजावून घ्या. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा, तसा ऑफलाईन अर्जसुद्धा उपलब्ध आहे, पण इथे ऑनलाईन अर्ज करावा असे सांगण्यात आले आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड असावे, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा दाखला, जन्म दाखला यापैकी एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे या ऑप्शन्सपैकी एक तरी कागद अर्जदार महिलेकडे असणे आवश्यक आहे. पण जर परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर लग्न केलेले असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, ज्यामध्ये वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपर्यंत असणे अनिवार्य आहे. इथे लक्षात ठेवा, अनेक जण प्रश्न विचारतात की उत्पन्नाचा दाखला कोणाचा पाहिजे, महिलांना स्वतःच्या नावावर काढावा लागणार का, गृहिणी असतील तर त्यांचा उत्पन्नाचा दाखला कसा येणार?
तर इथे लक्षात घ्या, स्पष्ट सूचना आहे, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे. जो कोणी कुटुंब प्रमुख असेल, जसे वडील असतील किंवा पती असेल, त्यांच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अडीच लाख उत्पन्नापर्यंत द्यावा लागणार आहे. पण मात्र पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट मिळणार आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला काढायची गरज नाही, ते कार्ड म्हणजेच त्यांचा उत्पन्नाचा दाखला असेल. आता सर्वात महत्त्वाचा आणि सारखा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत किंवा कॉपी जोडणे आवश्यक आहे का? कारण सध्याच्या काळात बऱ्याच राष्ट्रीयकृत बँका पासबुक इश्यू करत नाही, ग्राहकांना स्टेटमेंट किंवा ई स्टेटमेंट दिले जाते. तर मित्रांनो, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत अनिवार्य नाही, पण अर्जासोबत पासपोर्ट आकाराचे फोटो जोडणे तसेच अर्जदार महिलांना योजनेच्या अटी व शर्ती मंजूर आहेत किंवा त्या पालन करण्याबाबतचे हमीपत्र सही करून सोबत जोडणे अथवा अपलोड करणे आवश्यक आहे. त्याशिवाय अर्ज जमा करता येणार नाही. पण आता एवढ्या सगळ्या अटी आणि कागदपत्र यामध्ये शिथिलता देण्यात आल्यानंतर सुद्धा कोण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असतील, कोणाला अर्ज करता येणार नाही, त्यासुद्धा स्पष्ट सूचना सरकारने पुन्हा एकदा दिल्या आहेत. जसे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असेल त्यांनाही अर्ज करता येणार नाही. कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये काम करत आहेत किंवा रिटायरमेंटनंतर पेन्शन घेत आहेत, अशा महिलांनासुद्धा अर्ज करता येणार नाही. पण असे कर्मचारी जे बाह्य यंत्रणेद्वारे काम करत असतील, स्वयंसेवी कामगार आणि कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे कर्मचारी असतील, थोडक्यात जे सरकारसाठी बाहेरून काम करत आहेत पण सरकारी कर्मचारी नाही, त्यांना या योजनेचा फायदा मिळू शकतो. तसेच लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिना पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलासुद्धा अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार अथवा आमदार आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत, अशा महिलांना अर्ज करता येणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर ट्रॅक्टर वगळून इतर कोणतंही चारचाकी वाहन नोंदणीकृत असेल, लक्षात ठेवा, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर ट्रॅक्टर सोडून इतर कोणतेही चारचाकी वाहन असेल तर अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. तर मित्रांनो, सरकारच्या या सूचनांमुळे बऱ्याच अर्ज करू इच्छिणाऱ्या महिलांच्या प्रश्नांना उत्तरे मिळाली असतील. तरीसुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.